शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुरीमध्ये अ, तण हे उगवून आलेलं आहे किंवा ऊत हा उगवून येथे आलेला आहे. आता डवरणी करणे हे तुरीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं शक्य नसेल किंवा डवरणी होऊन सुद्धा झाडापातचं जे तण आहे अ, तर हे जे तण आहे तर हे येथे मरत नाही. मग आता तणनाशक आपण तुरीमध्ये कोणतं वापरावं याबद्दलचीच आपण येथे माहिती पाहणार आहोत. तर अ, तुम्ही हा व्हिडिओ अ, तुरी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून घ्या, जेणेकरून त्यांना सुद्धा या रील्सचा फायदा होईल. आता तणनाशक वापरत असताना आपण जे सोयाबीनला तणनाशक वापरतो तर त्या तणनाशकचा तुम्ही याच्यामध्ये उपयोग करू शकता. म्हणजेच तुम्ही याच्यामध्ये शकेतचा उपयोग करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये धानुकाचा टोर्नॅडो सुद्धा वापरू शकता. खूप जबरदस्त असा याचा रिझल्ट आहे. तर तुम्ही शाखेत जर भेटलं तर शाखेत तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी ऐंशी एम एल तुम्ही याचा उपयोग करू शकता. म्हणजे एका एकरासाठी आठशे मिलीचा याचा डोज आहे. तर तुम्ही हे जर जमिनीवर फवारणी केल्यामुळे अशा प्रकारे आत्ता आलेला ऊत हा येथे मेला जाईल किंवा येथे नष्ट होईल आणि एकंदरीत तुरीपासून आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांच्या तुरी असेल तर त्यांनी तणनाशक नक्की वापरा, कारण झाडापातचं जे तण आहे तर बघा हे इतक्या झाडाच्या जवळ आहे, येथे निंदनसुद्धा शक्य नाही आणि इथे डवरणसुद्धा येथे शक्य होणार नाही. तर तुम्ही तणनाशकचा उपयोग नक्की करा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तणनाशक वापरू नका, कारण होणार काय की काही तणनाशक हे सिलेक्टेड हर्बिसाईड असतं, म्हणजेच ते पर्टिक्युलर त्याच तणावरती किंवा त्याच क्रॉपवरती वापरावं लागतं. तर त्यामुळे तुम्ही फक्त येथे शक्यचा जर उपयोग केला तर जबरदस्त रिझल्ट मिळेल. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त तुरी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.